नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Super Study Corner. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणावरील काही प्रश्न. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी हेमलता माळी आज तुम्हाला मराठी विषयावर काही प्रश्न घेणार आहे. हा जो पेपर असणार आहे तो आहे तलाठी भरतीचा 2023चा, जो आज आपण बघणार आहोत. हे जे सेशन होणार आहे ते सरळ सेवेच्या दृष्टीने महत्वाचं असणार आहे, ज्याच्यामध्ये पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, यांमध्ये असे प्रश्न विचारलेले जातात. तर आता आपण जाऊयात आपल्या आजच्या सेशनकडे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर. ही जी काव्यपंक्ती आहे बहिणाबाई चौधरींची, त्याच्यामध्ये आपल्याला ढोर या शब्दाचा काव्यपंक्तीतील एक मिनिट. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर या काव्यपंक्तीतील आपल्याला ढोर या शब्दाचा समानार्थी अर्थ ओळखायचा आहे, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पर्याय दिलेले आहेत फुल, हिरवळ, हृदय, जनावर. काय असणार आहे ढोर या शब्दाचा अर्थ सांगा बरं. ढोर, ढोर म्हणजे फुल होईल का? नाही. ढोर म्हणजे हिरवळ होईल का? नाही. फुल म्हणजे सुमन, पुष्प, हिरवळ, गवत, हृदय म्हणजे अंतःकरण आणि ढोर म्हणजे जनावर, प्राणी. हे असणारे आपलं अचूक उत्तर पर्याय डी. समजलं? जाऊयात आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द दिलेला आहे पाला पाचोला. उत्तर येत असेल कमेंट करायचं आहे. पाला पाचोळा या शब्दाचा समास ओळखायचा आहे. काय असणार आहे बरं याचं उत्तर? पाला पाचोळा. सामासिक शब्द म्हणजे काय? दोन शब्द जेव्हा एकत्रित आलेले असतात तेव्हा सामासिक शब्द तयार होतो. समासाचे तत्पुरुष, बहुव्रीही, अव्ययीभाव, द्वंद्व, इतरे असे प्रकार त्याचे उपप्रकार पडतात. हा जो शब्द दिलेला आहे पाला पाचोला हा येतो द्वंद्व समासामध्ये. द्वंद्व समासामध्ये जे असतात दोन्ही पदे महत्वाची असतात, म्हणजे दोन्ही शब्दांना समान महत्व असतं, दोन्ही शब्द समान दर्जाचे असतात. पाला पाचोळा, पाला पाचोळा हा जो शब्द आहे तो द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. याच्यामध्ये अजून आपण आणखी शब्द बघू शकतो, जसे की आई बाप, चहा पाणी वगैरे असे शब्द. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे द्वंद्व समास. पाला पाचोळा द्वंद्व समास.
खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण दिलेले आहे बुडत्याला काडीचा आधार. हे आपण वाचलं जरी तरी आपल्याला उत्तर याचं लक्षात येणार आहे. पटपट उत्तर द्यायचं आहे. काय असणार याचं उत्तर? बुडत्याला काडीचा आधार. चला बघूयात आपण आपले पर्याय काय दिले आहेत ते. आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. होईल का बरं हा पर्याय? नाही. संकट काळी थोडीशी मदत देखील मोलाची ठरते. घोर संकटाच्या वेळी दुसऱ्याचे थोडेसे सहाय्य सुद्धा मोलाचे वाटते. तर हे जे पर्याय आहे तो बरोबर असणार आहे. बुडत्याला काडीचा आधार म्हणजे एखाद्या संकटात आपण सापडलो आणि त्यावेळी कोणाची थोडी जरी मदत असेल तरी ती खूप मोठी ठरते. बाकी पुढचं काय, कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे, उत्तम स्थिती गेली पण त्या आठवणी राहिल्या, याची म्हण काय येईल तर गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी. कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे म्हणजे वराती मागून घोडे येणे. जाऊयात आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून पुढचे जे काही इम्पॉर्टंट व्हिडिओ, नोट्स, जे काही स्टडी मटेरियल असेल ते तुम्हाला अवेलेबल होईल. आणि हे आपलं जे ऍप आहे Super Study Corner तेही डाउनलोड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला टेस्ट सिरीज, बॅचेस, काही फ्री स्टडी मटेरियल या ऍपवर अवेलेबल आहे. तर चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले आहे? कोणी लिहिले आहे बरं भुरा हे आत्मकथन? पर्याय दिले आपल्याला शरद बाविस्कर, पु ल देशपांडे, विश्राम बेडेकर, शरण कुमार लिंबाळे. याचं उत्तर असणार आहे पर्याय अ, शरद बाविस्कर. लक्षात घ्या, सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, यांच्यामध्ये साहित्यकृती आणि तिचा लेखक हे अवश्य विचारलेलं असतं. त्यामुळे हे पक्क करून ठेवायचं आहे, साहित्यकृती आणि तिचे लेखक. आता पु ल देशपांडेंचे एक झाड दोन पक्षी, विश्राम बेडेकरांचं अक्कर माशा असं आत्मकथन आहे. असेच प्रश्न आपण पुढेही बघणार आहोत. तर चला जाऊया आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे, तिची कादंबरी लिहून झाली. बघा याचं उत्तर कमेंट करायचं आहे. आपल्याला जे पर्याय दिले ते सर्व कर्मणी प्रयोगाचे आहेत. बघा, पुराण कर्मणी, कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. तिची कादंबरी लिहून झाली.
काय असणार आहे याचं उत्तर? तिची कादंबरी लिहून झाली. हे जे उत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे समापन कर्मणी प्रयोग. काय आहे उत्तर? समापन कर्मणी प्रयोग. समापन कर्मणी प्रयोग ओळखायचा एक वैशिष्ट्य म्हणू शकतो आपण, कर्त्याला षष्टीचे प्रत्यय असतात. ची हा जो प्रत्यय आहे तो षष्टीचा प्रत्यय कर्त्याला लागलेला आहे. क्रियापद जे आहे त्यातून एखादी कार्य क्रिया पूर्ण होते याचा बोध होतो. लिहून झाली, कार्य पूर्ण झालेलं आहे, म्हणून हे जे उत्तर असणार आहे ते आहे समान कर्मणी प्रयोग. जसं निबंध लिहून झाला, क्रिया पूर्ण झाली, म्हणून हे आहे समापन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण. आलं लक्षात? जाऊयात आता आपण पुढच्या प्रश्नाकडे. ओके, नेक्स्ट प्रश्न. खालील शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. शब्द कोणता आहे? चपराक. चपराक या शब्दाचा अर्थ काय असणार आहे बरं? सुरस. सुरस म्हणजे काय आपण म्हणू? सुरस म्हणजे चांगला, चपकळ नाही होणार, चापट. चपराक या शब्दाचा अर्थ असणार आहे चापट. चरखा म्हणजे यंत्र, ते धागा बनवण्यासाठी पहिले वापरायचे ते, त्यामुळे तोही ऑप्शन आपला नसणार आहे. मग राहिला कोणता? चापट. चपराक या शब्दाचा अर्थ आहे चापट. परत साहित्यकृती आणि तिच्याशी निगडीत साहित्यकृती आणि लेखक असा प्रश्न आपल्याला परत आलेला आहे. पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? पर्याय दिलेले आहेत विश्वास पाटील, नास इनामदार, शिवाजी सावंत, रणजित देसाई. काय असणार आहे याचं आपलं उत्तर बघा. कमेंट करायचं आहे उत्तर येत असेल तर. पांगिरा ही कादंबरीचे लेखक आहे विश्वास पाटील. समजलं? जाऊयात नेक्स्ट. वाक्प्रचार दिलेला आहे, तोंड घशी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत, वाचूनही आपल्याला उत्तर समजणार आहे. तोंडावरचे तेज नाहीसे होणे नाही, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे बरोबर. तोंडघशी पडणे म्हणजे काय, तर एखाद्या ठिकाणी आपल्याला असं निश्चित असतं की इथे माझी मदत होईल, इथे माझं काम होईल, पण नेमकं त्याच ठिकाणी आपल्याला एक काय आपली फसवणूक होते, तिथे आपली काय हेल्प होत नाही. म्हणून तोंडघशी पडण्याचा अर्थ काय येईल? विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. समजलं? जाऊयात आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. खालील शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. शब्द कोणता आहे बरं? वाद. वाद या शब्दाचा अर्थ काय असणार आहे खालीलपैकी? संवाद, सुसंवाद, प्रतिवाद की तंटा? उत्तर करायचं आहे, कमेंट लवकर, सोपा आहे.
वाद म्हणजे काय? वाद म्हणजे भांडण, तंटा. आपलं उत्तर काय असणारे? वाद म्हणजे तंटा. संवाद म्हणजे संवाद किंवा सुसंवाद म्हणजे दोन व्यक्तींवर होतो तो संवाद, सुसंवाद. प्रतिवाद म्हणजे एखादा मुद्दा दिला जातो, त्याच्यावर दोन पक्ष, दोन व्यक्ती आपलं मत मांडतात, त्याला म्हटलं जातं प्रतिवाद. आलं लक्षात? जाऊयात आजच्या पुढच्या प्रश्नाकडे. खालील वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. छकुलीने बाहुलीस झोपवले. छकुलीने बाहुलीस झोपवले. काय असणार आहे आपलं उत्तर? आपलं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. हे जे सगळे पर्याय दिले ते कर्मणी प्रयोगाचे आहेत. भावे प्रयोग हा प्रयोगाच्या मुख्य प्रकारांपैकी एक प्रयोग आहे. भावे प्रयोग कसा ओळखायचा? तर भावे प्रयोगामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो आणि क्रियापद तृतीय पुरुषी असते आणि ज्यातून भाव व्यक्त केला जातो. छकुली, छकुली करता ने हा प्रत्यय लागलाय, बाहुलीच हा प्रत्यय लागलाय. भावे प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्त्यालाही प्रत्यय, कर्मालाही प्रत्यय असतो आणि क्रियापदावरून एखादा भाव व्यक्त होत असतो. म्हणून हे असणार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर भावे प्रयोग. पितळ उघडे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालील पैकी योग्य विधान ओळखा. प्रश्न आधी वाचून घ्यायचा आहे. जरी ऑप्शन आपण वाचले तरी आपल्याला त्याचं उत्तर समजणार आहे. चला जाऊयात, कोणतं उत्तर आहे. रामरावाला लॉटरी लागून पितळ उघडे पडले. होईल का हे उत्तर मला सांगा? नाही. जादू टोना करणाऱ्या भोंदू बाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने पितळ उघडे पाडले. हे असणार आहे आपलं उत्तर. पितळ उघडे पाडणे म्हणजे एखादी फसवणूक होते कुठे, तिथे काय केलं, जादू टोना करणाऱ्या भोंदू बाबाचे विज्ञान विषय शिक्षकाने, विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने पितळ उघडे पाडले. हे असणार आहे आपलं उत्तर. समजलं? जाऊयात आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. समास ओळखायचा आहे. शब्द दिलेला आहे दर मजल. आधी आपण कोणता समास बघितला? पालापाचोळा हा बघितला पहिल्यांदा, त्याचं उत्तर होतं द्वंद्व समास. आता दिलाय दर मजल या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. बहुव्रीही समास होईल की अव्ययीभाव, तत्पुरुष समास, द्विगु समास?
याचं अचूक उत्तर असणार आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये हा जो शब्द आहे त्याला दर हा प्रत्यय लागलेला आहे. अव्ययीभाव समासामध्ये मुख्य पद हे प्रमुख असतं. मुख्य पद प्रमुख असतं आणि दर हा फारसी प्रत्यय आहे. उपसर्गही त्याला आपण म्हणू शकतो. दर हा जो आहे फारसी उपसर्ग आहे. फारसी, मराठी, संस्कृत असे उपसर्ग लागून असे शब्द तयार, असे समास तयार झालेले असतात. अजून याच्यामध्ये बिन, बे, हर असे ही उपसर्ग लागू शकतात. आलं लक्षात? आपलं उत्तर असणार आहे अव्ययीभाव समास. जाऊयात आता आपल्या नेक्स्ट क्वेश्चन कडे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे अनास्था. काय असणार आहे बघा? अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला वाचूनच उत्तर समजणार आहे. आवर, नाही, आस्था, अनास्था, करेक्ट, आशा, निराशा, आश्रय, निराश्रय, आशा, निराशा, आश्रय, निराश्रय हे झाले यांचे विरुद्धार्थी शब्द. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आस्थाचं अनास्था. पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. प्रहार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. काय असणार याचा विरुद्धार्थी शब्द? प्रहर म्हणजे काय तर दिवसाचा एक भाग असतो. प्रवाह नदीचा प्रवाह, प्रवाद वाद. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे प्रहार या शब्दाचं घाव. समजलं? जाऊयात नेक्स्ट. आपल्याला वाक्य दिलेलं आहे, त्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. वाक्य काय आहे? व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. कोणतं वाक्य असणार आहे? संयुक्त वाक्य, केवल वाक्य, आज्ञार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य. कोणतं वाक्य असणार आहे सांगा बरं मला. उत्तर कमेंट करायचं आहे पटापट. व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. इथे एखादी अट दिलेली आहे किंवा एक संकेत दिलेला आहे, असं केलं तर असं होईल. जेव्हा जर, तर, जेव्हा, केव्हा असे शब्द आलेले असतात तेव्हा काय होतं तर संकेतार्थी वाक्य बनत असतं. इथे जर हा शब्द समजा जर व्यायाम केला तर, म्हणजे इथे आपल्याला अट दिलेली आहे आणि असं केलं तर असं होणार आहे, शरीर घाटदार होणार आहे. इथे आपल्याला संकेत दिलेला आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? हे वाक्य कोणतं आहे? संकेतार्थी. समजलं?
परत आपल्याला विरुद्धार्थी शब्द आलेला आहे बघा. याच्या आधीही आपल्याला दोन विरुद्धार्थी शब्द आलेले आहेत, आताही विरुद्धार्थी शब्द आलेला आहे. औरस. औरस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. काय असणार आहे औरस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द? पहिलेच पर्याय आपल्याला दिसतंय औरस, अनौरस. काय असणार आहे आपलं उत्तर? अनौरस. अन, अ असे शब्द विरुद्धार्थी शब्दामध्ये असेल तिथे आपल्याला पटकन ओळखता येतं विरुद्धार्थी शब्द. समजलं? जाऊयात आता आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. खालील उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. किती सुंदर आहे तिचे अक्षर. हे आहे उद्गारवाचक वाक्य ज्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य रूपांतर करायचं आहे. पहिलं काय आहे? तिचे अक्षर खूप सुंदर आहे, हे विधानार्थी वाक्य. दुसरं काय? सराव केला तर, इथे तर वगैरे आलेला आहे तर हे तर होणारच नाही. सुंदर आहे का तिचे अक्षर, इथे प्रश्नचिन्ह, हे प्रश्नार्थी, हेही उत्तर होणार नाही. तिच्यासारखे सुंदर अक्षर काढ, हेही इथे वाक्याचा तर अर्थच बदलतो आहे, त्यामुळे हेही उत्तर आपलं होणार नाही. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1 ए, तिचे अक्षर खूप सुंदर आहे. जाऊयात नेक्स्ट क्वेश्चन कडे. खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. प्रार्थनेला हजर राहावे हे वाक्य दिलेले आहे, आपल्याला याचं होकारार्थीचं नकारार्थी करायचं आहे. वाक्याचं रूपांतर करताना पहिले तर वाक्याचा अर्थ बदलावा लागत नाही. इथे आता होकारार्थीचा नकारार्थी करताना जो शब्द असतो त्याचा आपल्याला काय करायचं असतं? विरुद्धार्थी शब्द वापरायचा असतो वाक्यामध्ये, आणि विरुद्धार्थी शब्द वापरून वाक्याचा अर्थही बदलता कामा नये. मग पहिलं होईल का? प्रार्थनेला हजर राहा, गैरहजर राहू नको, हे होणार नाही. हेही आपलं उत्तर होणार नाही. हे बघा, इथे हजर या शब्दाचा गैरहजर हा विरुद्धार्थी शब्द वापरलेला आहे. प्रार्थनेला गैरहजर राहू नये आणि वाक्याचा अर्थ देखील बदललेला नाही, त्यामुळे आपलं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. समजलं? जाऊयात आता आपण पुढच्या प्रश्नाकडे.
विरोधार्थी शब्द परत आपल्याला विचारले विरोधार्थी शब्द. चिरंतन या शब्दाचा विरोधार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. चिकार म्हणजे खूप, त्याचा विरोधार्थी काय येईल? थोडे. क्षणभंगूर, क्षणभंगूर म्हणजे काय? क्षणात नाहीसं होणार असं क्षणभंगूर. चिरंतन म्हणजे सतत, सातत्य. चिरंतन हे कशाचं उत्तर असणार आहे? चिरंतनचा विरोधार्थी शब्द काय येणार आहे? क्षणभंगूर. म्हणून आपलं उत्तर असणार आहे क्षणभंगूर. चिरायूचं काय? अल्पायू. चिरकाल, अल्पकाल. चिरंतन, क्षणभंगूर. आता ओळखायचा आहे समानार्थी शब्द. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निर्धार काय असणार आहे याचा समानार्थी शब्द? निबिड होईल का? नाही. नित्य नाही. निश्चय, बरोबर. निश्चय असणार आहे आपलं उत्तर. निर्धार करणे, निश्चय करणे. फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखायचं आहे. बघा, एक रीड करून घ्या ऑप्शन काय असणार आहे, याचं उत्तर कमेंट करायचं आहे. फैलावर घेणे याचा अर्थ काय होतो? तर रागावणे किंवा कडक शब्दात कान उघडणी करणे असा याचा अर्थ होतो. मग काय असणार आहे आपलं उत्तर? भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेट प्रेमींनी भारतीय क्रिकेट संघास फैलावर घेतले. फैलावर घेतले नाही होणार. आईने केलेली पुरणपोळी खाऊन मी तिचे कौतुक करण्यासाठी फैलावर घेतले, नाही होणार. दिलेल्या वेळेच्या मर्यादित काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतले हे असणारे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर. म्हणजे प्राचार्यांनी प्राध्यापकांना सुद्धा कान उघडणे केले, हे असणार आपलं उत्तर. आलं लक्षात? जाऊयात आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणी लिहिलं आहे बरं सांगा. व्यक्ती आणि वल्ली कोणाचं पुस्तक आहे? सोपा प्रश्न आहे खूप. व्यक्ती आणि वल्ली आहे पु ल देशपांडेंची साहित्यकृती. म्हणजे आपल्याला आता आपण लक्षात आलं, साहित्य, साहित्यकृती याच्यावर प्रश्न बरेचसे आलेले आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यांच्यावरही बरेच प्रश्न आपल्याला आले आहेत.
जे की आपलं पक्क असेल तर तिथे आपले मार्क्स कुठेच जाणार नाहीत. इथे आपल्याला दिलाय शब्द गर्द. खालील शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. गर्द म्हणजे काय? गाथा नाही. गर्द म्हणजे दाट. आपण म्हणतो ना एखाद्या झाडाची सावली किती दाट आहे, गर्द छायेत, असे शब्द ऐकले असतील ना, त्याचं उत्तर असणार आहे गर्द म्हणजे दाट. गळू म्हणजे एक असं फोडीचा एक प्रकार आहे. गारही होणार नाही गर्द म्हणजे. जाऊयात आता पुढच्या प्रश्नाकडे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बळी तो कान पिळे. बघा आपल्याला वाचूनच उत्तर समजणार आहे. बळी तो कान पिळे. व्यर्थ गोष्टीसाठी खाटाटोप करणे हे होईल का बरं? नाही. जगलो तर करूनच दाखवीन असा बाणा, हा असणारे अर्थ नाही. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो, बरोबर आहे ना हे? बळी तो कान पिळे, ज्याच्या हाती सत्ता आहे, ज्याच्या हाती पैसा आहे, तो गरीबाला म्हणा, सर्वसामान्य म्हणा, तो त्यांना आपल्या काय म्हणू आपल्या बोटावर नाचवू शकतो किंवा पाहिजे ते काम करू शकतो, हुकूमत गाजवू शकतो. हे पण नाही. बापाच्या मोठेपणावर ऐटीत जगणारा मुलगा, हे पण नाही. फुल ना फुलाची पाकळी देणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. काय असणार आहे याचं उत्तर बरं वाचा. ऑप्शन दिलेले पर्याय वाचायचे आहेत. हा आपला आजच्या सेशन मधला शेवटचा प्रश्न आहे. 25 प्रश्न आज आपण बघितलेले आहेत. ऑप्शन वाचून घ्या बरं. फुल ना फुलाची पाकळी देत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढून न पेलणारा भला मोठा हुंडा दिला. होईल का बरं हे ऑप्शन? फुल न फुलाची पाकळी देणे नाही. ताजमहल बांधून शहाजहानने मुमताजला फुल न फुलाची पाकळी दिली नाही. भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावून आपल्या छंदास फुल न फुलाची पाकळी दिली. आता राहिलाय आपला शेवटचा प्रश्न पर्याय. कृष्ण भेटीत जाणाऱ्या सुदामाने पोह्यांची पुरचुंडी देऊन फुल न फुलाची पाकळी दिली. हे असणार आपले अचूक उत्तर. म्हणजे आपल्याकडे काय ते इतकं आर्थिक बळ नाहीये की आपण प्रबळ नाहीयेत, पण आपल्याकडे जे आहे त्यातलं आपण थोडस कोणाला तरी देतो. सुदाम्याने श्रीकृष्णाला पोह्यांची पुरचुंडी देऊन फुल न फुलाची पाकळी दिली. इथे आपल्याला शब्दार्थाचा उपयोग झालेला दिसतो. समजलं? हा होता आपल्या आजच्या सेशन मधला शेवटचा प्रश्न. सेशन कसं वाटलं हे नक्की कमेंट करा आणि असेच सेशन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं ऍप जे आहे ते डाउनलोड करून घ्या. Thank you, धन्यवाद.
अरे बापरे, कधी उठली माझी बाबाला फोन करूया.
काय?
बाबाला फोन.